प्रहार जनशक्ती संघटनेच्या वतीनं उत्तर सोलापूरचे तहसीलदार निलेश पाटील यांच्या कार्यालयाच्या दरवाजावर चोर असं लिहून आंदोलन करण्यात आलं.
उत्तर सोलापूरचे तहसीलदार निलेश पाटील यांचा कारभार भ्रष्ट असल्याचा आरोप करत प्रहार जनशक्ती संघटनेच्या वतीनं उत्तर तहसील कार्यालयात आंदोलन करण्यात आलं. यावेळी तहसीलदार निलेश पाटील यांच्या नावाच्या पाटीवर शाई टाकून ती पुसण्यात आली. तसंच त्यांच्या कार्यालयातील दरवाजावर चोर असं लिहिण्यात आलं. दरम्यान प्रहार जनशक्ती संघटनेचे अजित कुलकर्णी यांनी या कार्यालयात पैसे दिल्याशिवाय काम होतच नाही असं सांगत तहसीलदार निलेश पाटील यांची चौकशी करण्याची मागणी केली.
अपना भिडू अपना भिडू
बच्चू कडू, बच्चू कडू, विजय असो,
प्रहार जनशक्ती पक्षाचा निलेश पाटील मुर्दाबाद,
विजय असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
या निलेश पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय, खाली मुंडीवर पाय.
निलेश पाटील चोर आहेत,
चोर है, चोर है.
निलेश पाटील चोर आहेत, अरे या भ्रष्टाचारी निलेश पाटलाचं करायचं काय?
चोर है, चोर है. खाली मुंडीवर पाय.
अरे या भ्रष्टाचारी निलेश पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.